नमस्कार, आज मी मसाला पाव करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मी पाव घेतले, मोझरेला चीज घेतले, 2 बारीक चिरून कांदे घेतलेत, 2 सिमला मिरची घेतली आहेत बारीक चिरून, 2 टॅमॅटो घेतले आहेत बारीक चिरून, हे चीजचे क्यूब घेतलेत मी, अमूल बटर घेतलं आहे, शेजवान चटणी घेतली आहे, ऑरेगॅनो घेतलं आहे आणि हे रेड चिली फ्लेक्स घेतले आहे मी. त्याबरोबर मी हे रेड चिली सॉस पण टाकणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर मी हे कांदा, सिमला मिरची आणि हा टॅमॅटो मी एकत्र करून घेते. नंतर त्यात मी ऑरेगानो टाकणार आहे, थोडासा अंदाजे घ्यायचा आहे. रेड चिली फ्लेक्स घेणार आहे मी थोडासा, हे पण अंदाजे मी टाकणार आहे. थोडासा तिखट व्हायला पाहिजे. शेजवान चटणी टाकणार आहे मी थोडीशी, हे मी 2 चमचे टाकते. आणि मी हे रेड चिली सॉस टाकते थोडासा. हा 1 चमचा. अंदाजे टाकते मी 2 चमचे. आणि थोडासा चवीपुरता मीठ, हे पण अंदाजे टाकायचं आहे कारण सॉसमध्ये मीठ असतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे पावामध्ये सगळं मिश्रण भरून घेऊया. हे मी मगाशी मेयोनीज सांगितलं नव्हतं, हे मेयोनीज पण मी घेणार आहे. अगोदर मी मेयोनीज लावणार आहे एका बाजूला. एका बाजूला अमूल बटर लावणार आहे.
नंतर हे मी मिश्रण भरणार आहे पावामध्ये. हे असं पसरवून घ्यायचं. नंतर वरून मी मोझरेला चीज टाकणार आहे. आणि नंतर मी हे चीजचा क्यूब आहे ना तो मी किसून टाकणार आहे. म्हणजे दोन दोन टाकले आहे, मोझरेला चीज पण आणि आपलं साधं चीज पण टाकलं आहे मी. अशा प्रकारे हे भरून घ्यायचं आहे पावामध्ये. नंतर असा फोल्ड करायचा आहे. हे आता हे मी सगळे पाव असेच मी भरून घेणार आहे. आता मी हा तवा ठेवला आहे गरम करत, यावर मी अमूल बटर टाकणार आहे. आणि हे मी पाव फ्राय करून घेणार आहे. हे अमूल बटरमध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. आता हे पलटून घेऊया आपण. थोडासा अजून मस्का टाकूया आपण, अमूल बटर टाकूया बाजूने. हे असे मस्तपैकी शेकून घ्यायचे पाव.
हे आता शेकून चांगले झालेले आहेत, फ्राय करून झालेले आहेत पाव चांगले. तर हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले मसाला पाव तयार झाले आहेत. आता वरून त्यावर मी हे चीज किसून टाकणार आहे, म्हणजे अजूनही यम्मी लागेल. अशा प्रकारे हे मसाला पाव तयार झालेले आहेत. किती यम्मी दिसत आहेत. मसाला पावची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.